विज्ञानाचं कोडं विचारते हं. सजीवांच्या शोषणासाठी उपयोगी असा मी. काय? वायू ज्वलनासाठी मदत करतो मी. म्हणतात मला प्राणवायू, ओळखा बरं मी कोण? कोण मी? नाही.
हवा.
नाही.
सावली.
हम्म.
मेंदू.
हम्म. त्याला प्राणवायू म्हणतात, प्राणवायू. हम्म.
वास.
नाही. प्राणवायू कोण? नाही, नाही, नाही.
सूर्य, सूर्य.
नाही, नाही. अरे, किती सोपं आहे. प्राणवायू कशाला म्हणतात? प्राणवायू ज्याच्याशिवाय आपण जगू शकत नाहीत. श्वासलाच काय म्हणतात? आ? काय म्हणतात? हा, त्याचं उत्तर काय होतं? छान.